नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. मित्रांनो, आज तारीख आहे 7 डिसेंबर 2025 आणि आज मी आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. मित्रांनो, आज जुन्नर बाजारमध्ये आवक मागच्या बाजारच्या तुलनेत अजून कमी झालेली आहे. आज कांदा सरासरी भाव 8 ते 13 रुपयापर्यंत निघालेला आहे. गोले कांदे 15 ते 16 रुपयेपर्यंत निघालेले आहे. मार्केटमध्ये आलेले कांद्याची क्वालिटी अजून डाऊन झालेली आहे. कांद्याचे चांगले वक्कल खूप कमी आहे. चांगले गोळे कांद्यामध्ये पण मोड दिसायला सुरुवात झालेली आहे. इवन चांगले सुपर कांद्यामध्ये पण मोड आलेले आहे. परिस्थिती एकदम वाईट होत चाललेली आहे. तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोणत्या कांद्याला सर्वाधिक जास्त भाव भेटला आहे, कोणत्या कांद्याची जास्त मागणी आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि शेतकरी बांधवांनो, जर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील कांद्याचे बाजारभावाचे ताजे अपडेट्स आणि लाईव्ह लिलाचे व्हिडिओ. धन्यवाद. जय शिवराय.
30 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45, 50 रुपये, 50 रुपये तीनवार. रमेश पार्क हे किती? बोला बाळासाहेब. 60 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. किती येते? 101 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये तीनवार. किती मार्क नीचे कोणी काढ. 100 रुपये, 1 2 3 4 रुपये, 5 6 रुपये, 6 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 111 रुपये, 111 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 112 रुपये, 13 14 रुपये, 115 रुपये, 115 रुपये तीनवार. जीपी मार्क 10 11 रुपये, 12 रुपये झेड. 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 42 रुपये, 45 रुपये कर, 50 रुपये, 50 रुपये तीनवार. याला बोला बोला बोला. 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65, 66 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये तीनवार सचिन मार्के. 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये तीनवार.
नीचे वाला इसको भी देखो.
110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये.
मोड आले सगळे.
चालणार, एखादा अर्ध राहणार, पाची बोट सारखी नाही.
अहो, भरून पडले ना ते एखादा ठीक आहे.
135 रुपये, 36 रुपये.
अर्ध अर्ध
आता हे दोन तीन राहणार आता मग.
दोन चार ठीक आहे, ते दोन दोन चार चार किलो निघाला.
140 रुपये, 41 रुपये, 141 रुपये, 45 रुपये तर 150 रुपये तीनवार. जाऊ दे तिकडे गेले नंतर काय. 60, 70, 80 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95. हे खालची कोणी का, खालची कोणी का? 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 2 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 111 रुपये तीनवार.
तेवढं असू शकतो. नाही.
किती?
गेलं एक नेलं वाटतं.
111 रुपये, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 122 रुपये, 23, 24 रुपये, 25 रुपये, 125 रुपये, 125 रुपये तीनवार. याला टाक रमेश मार्क. कुठले?
एक बदला आहे त्याच्यात वाटतं.
12 रुपये कर.
हे त्याच्यातले.
देतो मी. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये तीनवार. रमेश मध्ये टाक. 151 रुपये, 52 रुपये, 152 रुपये तीनवार. जीपीला. 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये तीनवार. जीपी.
मला.
कर खाती गेलं का पाहिजे. लय बरं
60, 70, 80 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये तीनवार. 10, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये डी मार्क.
म्हणते मोड एवढं
दिसणार नाही, दिसायचं नाही.
बारीक नाही वर गेलं
म्हटलं.
हाँ,
बाहेर छाटून आणलं काय कोपरे होती तुझी एक
वो खींचना, खींच उसको.
खींच पहिला बाहर खींच ना उसको. हाँ, छोड़ा अभी गिरने दे.
ये कोणी ऊपर
पड़ा.
बोला, काय ठेवू बाळासाहेब?
बाळासाहेब.
100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 141 रुपये.
10.
किती ते? 141 रुपये, 141 रुपये तीनवार. नाही मार्क. 30, 40 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये तीनवार. टाक रमेश मार्क. हॅलो, 10-15 मिनिटात फोन करतो तुला. 60, 70, 80 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131 रुपये तीनवार. याला टाक जीपी मार्क. हे किती आहे? 2. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये जीपी मार्क.